स्वयंभूशंभुरादित्य पुष्कराक्षो महास्वना अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमाः. स्वयंभू स्वतःच इतर कोणत्याही कारणांच्या साहाय्यावाचून उत्पन्न होणारा, प्रकट होणारा असा. शंभू, शम म्हणजे सुख, त्याची भावना म्हणजे उत्पत्ती करणारा, भक्तांना सज्जनांना सुखदायक. आदित्य म्हणजे सूर्य. वैदिक परंपरेमध्ये अत्यंत तेजस्वी प्रकाशमान पृथ्वीला जीवनदायक असलेल्या सूर्यमंडलातला व्यक्त स्वरूपात असलेले ईश्वराचे प्रतीक. पुष्कराक्ष, पुष्कर म्हणजे कमळ, अक्ष म्हणजे अक्षी, डोळे, ज्याचे डोळे कमळाप्रमाणे आहेत असा. महास्वन, महा म्हणजे मोठा, श्रेष्ठ, स्वन म्हणजे स्वर, ध्वनी, शब्द, ज्याचा शब्द हा अत्यंत श्रेष्ठ आहे. वेद हा परमेश्वराचा शब्द आहे व ते वाङ्मय अत्यंत श्रेष्ठ आहे, म्हणून परमेश्वराला येथे महास्वन असे म्हटले आहे. अनादि निधन, ज्याला आदी म्हणजे जन्म किंवा आरंभ व निधन म्हणजे नाश, मृत्यू ही दोन्हीही नाहीत. धाता धारण करणारा, सर्वांना धारण करणारा, शेषरूपाने पृथ्वीचे धारण करतो म्हणून. विधाता प्रेरणा देणारा, निर्माण करणारा, कर्मफलाची उत्पन्न कर्म कर्म व कर्माची फले उत्पन्न करणारा. धातुरुत्तम मूल्यवान वस्तूमध्ये श्रेष्ठ, टिकून राहणाऱ्या वस्तूमध्ये श्रेष्ठ, निर्माण करण्याचे सामर्थ्य असलेल्या ब्रह्मदेवापेक्षाही श्रेष्ठ, धारण करणाऱ्यापेक्षा श्रेष्ठ. धातू आणि उत्तम अशी दोन वेगवेगळी नावे मानल्यास धारण करणारा आणि श्रेष्ठ असा त्याचा अर्थ करता येईल. पण सहस्र संख्येच्या गणनामध्ये ही दोन्ही नावे एकत्र मोजण्याची परंपरा आहे. अप्र अप्रमेय ऋषिकेश पद्मनाभो अमरप्रभू विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्थविष्ठस्थविरो ध्रुवा. अप्रमेय प्रत्यक्ष, अनुमान वा शब्द इत्यादी कोणत्याही प्रमाणाने ज्याचे ज्ञान करून घेता येत नाही किंवा ज्याला मोजता येत नाही तो. ऋषिकेश, ऋषिक म्हणजे इंद्रिय, ज्याची इंद्रियावर सर्व प्रकारची सत्ता चालते, इंद्रिय स्वाधीन होऊन ज्याच्या आज्ञेने वागतात, ज्याच्या किरणामुळे प्रकाशामुळे सर्व जगत हृषित होते, प्रसन्न होते तो. पद्मनाभ, जगत निर्माण करणारा ब्रह्मदेव ज्यातून निर्माण झाला ते कमल, ज्याच्या नाभीच्या ठिकाणी आहे किंवा ज्याच्या नाभीचा आकार कमलासारखा सुंदर आहे तो. अमरप्रभू, ज्यांना कधीही मृत्यू येत नाही असा देवांचा स्वामी. विश्वकर्मा, सर्व ब्रह्मांड ही ज्याची कृती आहे किंवा असंख्य प्रकारांची विविधता निर्माण करण्याचे सामर्थ्य ज्याच्या ठिकाणी आहे तो. मनु, मनन करणे हा ज्याचा स्वभाव आहे किंवा जो मन्वंतरे निर्माण करणाऱ्या मनूच्या रूपाने अवतार घेतो.
त्वष्टा, जो प्रलयाच्या वेळी सर्वांना क्षीण करतो, नष्ट करतो. तासणे, झिजवणे अशा अर्थाचा त्वक् धातूला तृच प्रत्यय लागून हा शब्द बनला आहे. त्वष्टा हा देवांचा एक शिल्पी आहे. ते ज्याचे रूप आहे तो. स्थविष्ठ, जो आकाराने अतिशय स्थूल, प्रचंड आहे. विराट असे ज्याचे रूप आहे. स्थविरो ध्रुवः, जो निश्चयाने सर्वांपेक्षा वयाने वडील आहे किंवा जो वयाने सर्वांपेक्षा वृद्ध आणि स्थिर आहे. स्थविर आणि ध्रुव ही दोन वेगळी नावेही मानता येतील, पण येथे दोन्ही मिळून एक नाम मानले जाते.